आज आम्ही सर्व गुरुजनांसाठी चारोळ्या घेऊन आलो आहोत.
पहिली चारोळी माननीय श्री मंडल मॅडमांसाठी. अनमोल ज्ञान दिले तुम्ही, योग्य मार्ग दाखवला तुम्ही, जगण्याला दिशा दिली तुम्ही, आयुष्याला शिस्त लावली तुम्ही. त्रिप ऋण फेडला तुमचे नाही शक्य या जन्मी, शक्य या जन्मी.
दुसरी चारोळी गुरव सरांसाठी. विद्यार्थ्यांना घडवणारा संस्काराचा घडा, विद्यार्थ्यांना घडवणारा संस्काराचा घडा, किती उपकार मानू गुरूंचे कळत नाही मला, किती उपकार मानू गुरूंचे कळत नाही मला.
सदर चारोळी जाधव मॅडमांसाठी. साक्षर आम्हास बनवले जीवन काय आहे समजावले, साक्षर आम्हाला बनवले जीवन काय आहे समजावले, बरोबर चूक ओळखायला शिकवले, असे महान गुरु आम्हास लाभले, असे महान गुरु आम्हास लाभले.
सदर चारोळी आयरे मॅडमांसाठी. भाग्य होत म्हणून गुरु लाभला, भाग्य होत म्हणून गुरु लाभला, ज्ञानदान करून त्याने माणूस घडवला, ज्ञानदान करून त्याने माणूस घडवला.
सदर चारोळी पगार मॅडमांसाठी. छडेने हातावर मार खाल्ला मी उजळणीच्या वेळी, छडेने हातावर मार खाल्ला मी उजळणीच्या वेळी, त्याच छडीची आठवण येते आज पाठांतराच्या वेळी, त्याच छडीची आठवण येते आज पाठांतराच्या वेळी.
सदर चारोळी आयरे सरांसाठी. ज्ञानाचा प्रकाश देण्यासाठी दिवा अखंड जळतो, ज्ञानाचा प्रकाश देण्यासाठी दिवा अखंड जळतो, जीवनाचा अर्थ खरा शिक्षकांमुळेच कळतो, जीवनाचा अर्थ खरा शिक्षकांमुळेच कळतो.
सदर चारोळी बोरसे सरांसाठी. शिकवता शिकवता आपणास आकाशाला गवसणी घालण्याचे सामर्थ्य देणारे आदरणीय स्थान म्हणजे आपले शिक्षक, म्हणजे आपले शिक्षक.
सदर चारोळी निकुंभा सरांसाठी. काय देऊ गुरुदक्षिणा मनात माझ्या हुरहुर, काय देऊ गुरुदक्षिणा मनात माझ्या हुरहुर, आयुष्य दिलं तरी फेडता येणार नाही ऋण, आयुष्य दिलं तरी फेडता येणार नाही ऋण.
सदर चारोळी मोरे मॅडमांसाठी. तुम्ही शिकवलं म्हणून आली जगण्याला किंमत, तुम्ही शिकवलं म्हणून आली जगण्याला किंमत, तुमच्यामुळे मिळाली खरी लढण्याची हिंमत, तुमच्यामुळे मिळाली खरी लढण्याची हिंमत.
सदर चारोळी निकम सरांसाठी. जीव लावला गुरुजनांनी आई वडिलांसम आम्हाला, जीव लावला गुरुजनांनी आई वडिलांसम आम्हाला, कसे सांगू किती दुःख होते सोडून जाताना तुम्हाला, कसे सांगू किती दुःख होते सोडून जाताना तुम्हाला.
सदर चारोळी सैंदाने मॅडमांसाठी. दिले आम्हाला ज्ञानाचे भंडार, केले आम्हाला भविष्यासाठी तयार, दिले आम्हाला ज्ञानाचे भंडार, केले आम्हाला भविष्यासाठी तयार. आम्ही आभारी आहोत त्या गुरूंचे, त्यांनी आम्हाला घडवले आज. आम्ही आभारी आहोत त्या गुरूंचे, त्यांनी आम्हाला घडविले आज.
सदर चारोळी बच्चा मॅडमांसाठी. गुरुविना न मिळे ज्ञान, ज्ञानाविना न होई सन्मान. गुरुविना न मिळे ज्ञान, ज्ञानाविना न होई सन्मान. जीवन भवसागर तराया चला वंदू गुरुराया. जीवन भवसागर तराया चला वंदू गुरुराया.
सदर चारोळी शिंदे मॅडमांसाठी. गणितात आहे खूप कोण, पण त्यासोबत शिकवण्यात जगण्याचा दृष्टिकोन, पण त्यासोबत सोबत शिकव शिकवताना जगण्याचा दृष्टिकोन.
सदर चारोळी शिंपे मॅडमांसाठी. सदर चारोळी चव्हाण मॅडमांसाठी. अक्षर शिकवून आम्हाला शब्दांचा अर्थ सांगितला. अक्षर शिकवून आम्हाला शब्दांचा अर्थ सांगितला. कधी प्रेमाने तर कधी रागावून जीवनाचा मार्ग दाखवला. कधी प्रेमाने तर कधी रागावून जीवनाचा मार्ग दाखवला.
सदर चारोळी वैद्य मॅडमांसाठी. ज्योत पेटवण्यासाठी समय हवी, समईत हवी वात, ज्योत चांदण चांदण पाहण्यासाठी आकाश आकाशात हवी रात. ज्योत पेटवण्यासाठी समईत हवी वात, चांदण पाहण्यासाठी आकाशात हवी रात, आणि ध्येय गाठण्यासाठी पाहिजे असते शिक्षकांची साथ, आणि ध्येय गाठण्यासाठी पाहिजे असते शिक्षकांची साथ.
सदर चारोळी शिंपे मॅडमांसाठी. मोठे भाग्यवान आम्ही गुरु आपल्या आपल्या सम लाभले. मोठे भाग्यवान आम्ही गुरु आपल्या सम लाभले. सहस्वाने आपल्या जीवन आमचे धन्य झाले. सहस्वाने आपल्या जीवन आमचे धन्य झाले.
सदर चारोळी माळे मॅडमांसाठी. पृथ्वी म्हणते आकाश म्हणते फक्त एकच गाणे, पृथ्वी म्हणते आकाश आकाश म्हणते फक्त एकच गाणे, गुरु तुम्हीच आहात ती साक्षात शक्ती, ज्यामुळे उजळले हे गाणे, ज्यामुळे हे उजळले हे गाणे.
सदर चारोळी कुलकर्णी मॅडमांसाठी. निरोप नव्हे हा ओलावा माणुसकीचा. निरोप नव्हे हा ओलावा माणुसकीचा. विसरू कसे मी क्षण हा सौख्याचा. विसरू कसे मी क्षण हा सौख्याचा.
पुढील चारोळी दशपुते मॅडमांसाठी. सुंदर आकार दिला तुम्ही या चिखलाच्या गोळ्याला, सुंदर आकार दिला तुम्ही या चिखलाच्या गोळ्याला, तुमच्या आठवणीमुळे पाणी येते डोळ्याला, तुमच्या आठवणीमुळे पाणी येते डोळ्याला.
सदर चारोळी रोशनी आयरे मॅडमांसाठी. ती मस्ती तो धिंगाणा रुंजी घालतोय मनात. ती मस्ती तो धिंगाणा रुंजी घालतोय मनात. अजूनही वाटते धावावे विद्यालयाच्या प्रांगणात. अजूनही वाटते धावावे विद्यालयाच्या प्रांगणात.
सदर चारोळी शार्दूल मॅडमांसाठी. शिक्षक स्वतःसाठी जगतात, दुसऱ्यासाठी जगतात, अन्याचा नाश करून समाजाला प्रमाण बनवितात, अन्याचा नाश करून समाजाला प्रकाशमान बनवितात.
सदर चारोळी कोतकर मॅडमांसाठी. निरोप देताना आपले मन होई जड. निरोप देताना आपले मन होई जड. हे गुरु शिष्याचे नाते शाश्वत राहो अखंड गोड. हे गुरु शिष्याचे नाते शाश्वत राहो अखंड गोड.
सदर चारोळी सुरेखा पाटील मॅडमांसाठी. विद्यार्थ्यांना घडविणारा माता पिता आहात तुम्ही, विद्यार्थ्यांना घडविणारा माता पिता आहात तुम्ही, तुमच्या चरणात ठेवून माता पूजा आदराने करू आम्ही, तुमच्या चरणात ठेवून माता आदराने करू आम्ही.
सदर चारोळी भावसर मॅडमांसाठी. निरोपाच्या या हळव्या क्षणांना मनात अलगद जपून ठेवू, निरोपाच्या या हळव्या क्षणांना मनात अलगद जपून ठेवू, रुसवे फुगवे सोडून देऊ, प्रेमक्षणांना सोबत नेऊ, रुसवे फुगवे सोडून देऊ, प्रेमक्षणांना सोबत नेऊ.
सदर चारोळी सीमा आयरे मॅडमांसाठी. काय बरोबर काय चूक तुम्ही हे सर्व घड घडे शिकवतात. खोटे काय आणि सत्य काय ते तुम्ही स्पष्ट सांगतात. जेव्हा काहीच निराकरण होत नाही तेव्हा तुम्ही मार्ग सोपे करतात. जेव्हा काहीच निराकरण होत नाही तेव्हा तुम्हीच मार्ग सोपे करतात.
सदर चारोळी पाटील मॅडमांसाठी. सहवास सुटला म्हणून सोबत तुटत नाही, सहवास सुटला म्हणून सोबत तुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही.
सदर चारोळी खोडके मॅडमांसाठी. चांगले संसार करणारी मूर्ती, संकट काळात धैर्य देणारी स्फूर्ती, चित्रपूर्ण विद्यार्थी घडविणारी शिल्पकार, जादूची छडी जी करते विद्यार्थ्यांना स्वप्न साकार, जादूची छडी जी करते विद्यार्थ्यांना स्वप्न साकार.
सदर चारोळी अक्षय दादासाठी. सूर्याचे हृदय पाघळते दिवस मावळत आल्यावर, सूर्याचे हृदय पाघळते दिवस मावळत आल्यावर, कठोर मनही हळवी होतात निरोप समारंभ जवळ आल्यावर, कठोर मनही हळवी होतात निरोप समारंभ जवळ आल्यावर.
सदर चारोळी लावळ रावळ मॅडमांसाठी. स्पर्श न करता विद्यार्थ्यांना शिक्षा करता येते, स्पर्श न करता विद्यार्थ्यांना शिक्षा करता येते, तोच खरा शिक्षक.
सदर चारोळी इंगळे मॅडमांसाठी. निरोपाच्या हळव्या क्षणी दाटून येते आठवणी, निरोपाच्या हळव्या क्षणी दाटून येते आठवणी, डोळ्यात साठते पाणी मूक होते वाणी, डोळ्यात साठते पाणी मूक होते वाणी. सदर चारोळी माहिती मॅडमांसाठी. घेताना आज निरोप शाळेचा आले भरून या डोळे, घेताना आज निरोप शाळेचा आले या भरून डोळे, शाळेतील दिवस बनले स्मरणाच्या पुस्तकातील पाने, शाळेतील दिवस बनले स्मरणाच्या पुस्तकातील पाने. धन्यवाद.